लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींचा नाही, तर दोन कुटुंबांचा मिलाप. आणि हा मिलाप सन्मानपूर्वक आणि सोयीस्कर पद्धतीने झाला तर? आणि म्हणूनच विवाहप्रसाद घेऊन आले आहेत कुटुंब भेट सोहळा, एक खास वधूवर मेळावा, जिथे म्युच्युअल मॅचिंग झाल्यावरच फेस टू फेस भेट होते बरं का. एका दिवशी एका ठिकाणी 15 जणांची निवांत चर्चा, कुटुंबासमोर ओळख, स्वादिष्ट भोजन आणि जर तुमचं ठरलं तर त्वरित एंगेजमेंटची सोय सुद्धा आहे आमच्याकडे. हे सर्व होतं विवाहप्रसादने तयार केलेल्या भारतातील पहिल्या ऑटोमेटेड वधूवर मेळाव्याच्या सॉफ्टवेअरमुळे. थोडक्यात काय, तर वेळेची बचत, सुरक्षितता आणि विश्वासार्ह नात्यांची सुरुवात. हे सर्व जाणून घेण्यासाठी आजच vivahprasadmeet.comला भेट द्या आणि नोंदणी करा. आपला मनपसंत साथीदार निवडा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद, नव्या नात्यांचे
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.